आषाढी एकादशीनिमित्त अवघा महाराष्ट्र विठूनामाच्या गजरात तल्लीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरपुरात सपत्नी श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं मुख्यमंत्र्यांचं साकडं पंढरपूर इथे निर्मल दिंडी चरणसेवा उपक्रम आणि आरोग्यवारीचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समारोप सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या दिंड्यांचा सन्मान मुंबईत प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला अभिषेक आणि पूजा पाच देशांच्या दौऱ्याच्या चौथ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्राझीलची राजधानी रिओ दि जेनेरिओ इथे भव्य स्वागत ब्रिक्स शिखर परिषदेला राहणार उपस्थित पंतप्रधानांच्या अर्जेंटिना दौऱ्यात व्यापार आणि वाणिज्य तंत्रज्ञान संरक्षण अवकाश आरोग्य आणि औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर सहमती अमेरिकेत टेक्सास इथे झालेल्या महापुरामुळे त्रेचाळीस जणांचा मृत्यू सत्तावीस बालक बेपत्ता मदत आणि बचाव कार्याला वेग <गणगा> ज्येष्ठ शिक्षणतज्ञ आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी प्र कुलगुरू डॉक्टर शन्ना नवलगुंदकर यांचं काल पुण्यात निधन आणि इंग्लंडमधल्या बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर विजयासाठी सहाशे आठ धावांचं लक्ष